महेंद्र भाऊंना मी बघत असते, वर्षावर येतात आणि रोज काहीतरी एवढ्या मोठ्या फायली घेऊन येतात, बरोबर ना? आणि साहेबांना सांगत असतात, या गावात हा रस्ता करायचा आहे, हे करायचं. आम्ही लांबून बघत असतो.
की सातत्याने ते मंत्रालयात असतात आणि प्रत्येक वेळेला माझ्या मतदारसंघाला हा फंड मिळेल का, तो फंड मिळेल का, जेणेकरून लवकरात लवकर माझ्या मतदारसंघाचा विकास होईल.
म्हणजे विकासाचा निधी घ्यायचा आणि मला न सांगता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडनं निधी घ्यायचा, असं करणारा एकमेव आमदार जर कोण असेल तर महेंद्र थोरवे आहे.
माझा स्वभाव मी कमर्शियल आहे. मी मात्र विकास करण्यासाठी या तालुक्याचा राज्य सरकारच्या माध्यमातून जेवढा निधी माझ्या मतदारसंघामध्ये आणता येईल तर प्रत्येक मग मंत्री असेल, मुख्य मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, सेक्रेटरी असतील, या साऱ्यांच्या माध्यमातून जेवढा निधी आण आणता येईल तेवढा निधी आणण्याचं काम मी सातत्याने त्या त्या ठिकाणी करत असतो. एकही संधी त्या ठिकाणी सोडत नसतो, कारण मला माझ्या karjatच्या जनतेने या मतदारसंघाचा आमदार केलेला आहे.
आमदार महेंद्र थोरवे यांनी मतदारसंघासाठी हजारो कोटींचा निधी आणून विकास केला, पण त्यासाठी त्यांनी मंत्रालयाच्या पायऱ्या किती वेळा झिजवल्या, किती अधिकाऱ्यांकडे आणि मंत्र्यांकडे पाठपुरावा केला, किती समस्यांना तोंड दिलं, याचं गणित मांडणं मात्र अवघड आहे. निधी आणणारा आमदार हवा तर तो महेंद्र थोरवेंसारखा, अशी कौतुकाची थाप थेट मुख्यमंत्र्यांकडून मिळणं म्हणजे क्या बात. पण महेंद्र थोरवे यांच्याकडे निधी आणायचं एक वेगळंच टॅलेंट आहे. माझ्या मतदारसंघात हे काम करायचं आहे असं म्हणत वेळप्रसंगी अगदी अधिकाऱ्यांना ठणकावून सांगत आणि मंत्र्यांना भिडत ते निधी घेऊनच येतात. काही दिवसांपूर्वी शिवसेनेतर्फे महिला सन्मान यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये शिवसेना उपनेत्या शीतल म्हात्रे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांचा एक अनोखा किस्सा सांगितला. असा मेहनती आमदार नशिबानं karjat खालापूरला मिळाला आहे असं म्हणत महेंद्र थोरवे यांच्या कार्यपद्धतीचं भरभरून कौतुकसुद्धा झालं. सगळ्यात जास्त निधी आमदार महेंद्र थोरवे यांनी आणला आणि एक नंबरचे आमदार झाले असं म्हणत उदय सामंत यांनी सुद्धा कौतुकाची थाप मारली. एकूणच काय मी कमर्शियल आहे असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी मतदारसंघासाठी नेहमीच आग्रही असल्याची भूमिका मांडली. माझ्या मतदारसंघाला जास्तीत जास्त निधी हवा आहे, मला माझ्या मतदारसंघाचं नंदनवन बनवायचं आहे, हे स्वप्न प्रत्यक्षात उतरवणारा आमदार अगदी लाखात एकच म्हणावा लागेल.
माझ्याकडनं तर जिल्ह्याच्या नियोजन मंडळावर पैसे घेताना नुसतं भांडत नाहीत, तर मारामारी करण्याची देखील शक्यता निर्माण होते. पण माझ्याकडनं पण पैसे घ्यायचे म्हणजे विकासाचा निधी घ्यायचा आणि मला न सांगता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडनं निधी घ्यायचा, असं करणारा एकमेव आमदार जर कोण असेल तर Mahendra Thorve आहे. म्हणजे इकडे रोज सांगायचं की मला निधी मिळत नाही, मला निधी मिळत नाही, आणि मतदारसंघामध्ये आल्यानंतर आम्हाला कळतं की आमच्या मतदारसंघापेक्षा देखील कितीतरी जास्त पटीनं निधी जर कोणी आणलेला आहे तर तो महेंद्र दळवीनी महेंद्र थोरवेनी आणलेला आहे. पण मी जाहीरपणानं सांगतो, माझ्यापेक्षा जास्त पैसे या माणसानं आणलेले आहेत. आणि जी व्यक्ती आपल्यासाठी अहोरात्र मेहनत करते, जी व्यक्ती आपल्यासाठी अतोनात मेहनत करते, त्या माणसाच्या मागं आपण देखील आशीर्वाद दिले पाहिजेत.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.